नमस्ते मंडळी, मजेत आहात ना सगळेजण? आजच्या या भागामध्ये आपण एका छानशा संस्कृत सुभाषिताचा अर्थ पाहणार आहोत. सुभाषिताची पहिली ओळ अशी आहे, क्षमा वशीकृते लोके क्षमया किम न साध्यते. क्षमा वशीकृते लोके, लोके म्हणजे जगामध्ये, ह्या जगात क्षमा वशीकृते, क्षमेनी ताब्यात आणलेल्या, वश केलेल्या या जगामध्ये क्षमया किम न साध्यते, क्षमेनी कोणती गोष्ट बरं साध्य होत नाही, म्हणजे सर्व गोष्टी साध्य होतात. दुसरी ओळ आहे, शांती खड्गः करे यस्य किम करिष्यति दुर्जनः. शांती खड्गः, खड्ग म्हणजे तलवार, शांतिरूपी खड्ग, शांतिरूपी तलवार करे यस्य, यस्य म्हणजे ज्याच्या आणि करे म्हणजे हातात, मग ज्याच्या हातात शांतिरूपी तलवार आहे, किम करिष्यति दुर्जनः, त्याच्या बाबतीमध्ये दुर्जन कोणती बरं वाईट गोष्ट घडू करू शकतो. आज आपण इथेच थांबूया. माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंटही करा. जयतु संस्कृतम.